माण तालुक्यातील पळशी गावाला वायू प्रदूषणाचा त्रास, स्थानिक नागरिक संदीप माळवे यांचा आरोप. पाहुयात सविस्तर बातमी. पळशी तालुका माण येथील मुगदे डेअरीवर कारवाई करावी अशी मागणी पळशी येथील नागरिक संदीप माळवे यांनी केली आहे. पळशी येथे पत्रकारांना माहिती देताना ते बोलत होते. यावेळी त्यांनी पुढे बोलताना सांगितलं की गावातील वॉर्ड नंबर तीन मध्ये मुगदे यांचे छोटे दुकान आहे, त्याचबरोबर त्यांची डेअरी आहे. त्या ठिकाणी डेअरी प्रोडक्टही बनवले जातात. त्यासाठी जी धुराडी आहे त्या धुराडीची उंची दहा फूट एवढी असून त्यातून निघणाऱ्या धुरामुळे गावठाणमधील आणि इतर लोकांना त्याचा त्रास होत आहे. त्यामुळे नागरिकांचे जीवन धोक्यात आहे. त्यामुळे त्यावर प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन चौकशी करून कारवाई केली नाही तर उपोषण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच गावात इतरही वायू प्रदूषण करणाऱ्या गोष्टी आहेत, त्यावरही कारवाई करावी व नागरिकांचे आरोग्य वाचवावे असेही माळवे म्हणाले. मुगदे डेअरीमध्ये प्रोडक्ट बनवण्यासाठी विनापरवाना वृक्षतोड करून भरमसाठ लाकूड फाटा या ठिकाणी आणला जातोय. याचीही संबंधित विभागानं चौकशी करावी व संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी संदीप माळवे यांनी केली.
नमस्कार, मी संदीप माळवे, राहणार पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. पळशी गावामध्ये पळशी गावामध्ये वार्ड नंबर तीनमध्ये मुगदे डेअरी आणि प्रोडक्ट बनवण्याचं एक त्यांचं छोटंसं शॉप आहे. त्याची धुराडी साधारणतः दहा फूट उंचीची आहे आणि त्याच्यामुळे गावठाणातील सर्व लोकांना त्याचा त्रास होतोय आणि ती जीवाला हानी आहे. यावरती लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई करून कारवा कारवाई करावी आणि जर कारवाई झाली नाही तर मला उपोषणासारखा क्लेशदायक निर्णय घ्यावा लागेल आणि त्याचा त्रास पूर्ण गावातील लोकांना होतोय. अशाच सर्व गावामध्ये चार पाच ठिकाणी वायू प्रदूषण करणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती नियंत्रण करावे, अन्यथा मला उपोषणासारखा निर्णय घ्यावा लागेल. यावरती आम्ही ग्रामपंचायतचे ग्रामसेवक काजी यांना व सरपंच खाडे मॅडम यांना सांगितले असता त्यांनी यावरती कारवाई करू असे आम्हाला आश्वासन दिले आहे. यावरती त्यांनी जर कारवाई केली नाही तर आम्हाला पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि ती कारवाई त्यांनी करावी ही विनंती.
या मुगदे डेअरी प्रोडक्टसाठी वापरली जाणारी लाकडे कुठून आणली जातात व श- शासनाच्या नियमानुसार शासन सांगते झाडे लावा झाडे जगवा, पण यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये झाडांची कत्तल केली जात आहे. यावरती काही तर बंधन आले पाहिजे आणि याचा विचार प्रशासनाने केला पाहिजे. या यांच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी नसून यांच्याकडून विनापरवाना झाडांची कत्तल करून या मुगदे डेअरी प्रोडक्टसाठी लाकडांचा वापर केला जात आहे.
आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.